CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मासे पकडण्यासाठी गेलेले दोन तरुण तळ्यात बुडले, एकाचा मृत्यू, दुसरा बेपत्ता. शोधकार्य सुरू. मुखेड तालुक्यातील घटना. मासे पकडण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांवर काळाने घात घातला. जाळे टाकण्यासाठी तळ्यात उतरलेल्या दोन तरुणांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि दोघे जण बुडाले. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील गडग्याळवाडी येथे शनिवारी रात्री साडेदहाच्या सुमारास घडली. दोन तरुणांपैकी संतोष हनुमंतराव मामिलवाड वय सत्तावीस याचा मृतदेह सापडला असून अजित विश्वांबर सोन कांबळे वय तेवीस वर्ष याचा रेस्क्यू टीम कडून शोध घेतला जात आहे. मुखेड येथील तरुण अजित विश्वांबर सोन कांबळे वय तेवीस व गडग्याळवाडीचा संतोष हनुमंत मामिलवाड वय सत्तावीस वर्ष हे दोघे अठरा जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजता गडग्याळवाडी येथील तलावात जाळे घेऊन मासे पकडण्यासाठी गेले होते. दोघेही कपडे, चप्पल आणि मोबाईल काढून तळ्याच्या पाळूवर ठेवून पाण्यात उतरले. मासे पकडत असताना त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. त्यातच एकाचा जाळ्यात पाय अडकून पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर दुसरा बेपत्ता झाल्याचं पुढे आलं आहे. घटनेची माहिती मामिलवाड येथे नातेवाईकांना कळताच त्यांनी तलाव गाठून पोलिसांना कळवले. तहसीलदार राजेश जाधव, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, पोलीस कर्मचारी व्यंकट जाधव, रुकेश हासुळे तलाठी यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी केली. सदरील घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी रेस्क्यू टीमला पाचारण केले. या टीमच्या माध्यमातून त्या दोन तरुणांचा सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत शोध घेण्यात आला. या शोध मोहिमेत गडग्याळवाडी येथील रहिवासी असलेला युवक संतोष हनुमंतराव मामिलवाड याचा मृतदेह पाण्यात मासे पकडण्याच्या जाळीत अडकलेल्या अवस्थेत सापडला. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय मुखेड येथे पाठवण्यात आला. मात्र त्याच्यासोबतचा दुसरा तरुण अजित सोन कांबळे याचा अद्याप पत्ता लागला नाही. सध्या ही शोध मोहीम थांबवण्यात आली असून सोमवारी पुन्हा सकाळी शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. या दरम्यान या घटनेने सोन कांबळे आणि मामिलवाड कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी अनंतोजी कालिदास.